चिरंजीव, आतापर्यंत वेळ पाळली म्हणून इथपर्यंत येऊन पोचलो आम्ही.
तुम्ही इथपर्यंत पोचलात कारण तुमच्यावेळी कॉम्पिटिशन नव्हती.
बरोबर आहे, कॉम्पिटिशन नव्हती, पण आता इतक्या संधीही उपलब्ध नव्हत्या ना. साधं शिक्षणाचं घे, म्हणाल त्या सोयी आहेत तुमच्यासाठी.
हो, तुम्ही म्हणाल त्या ना, आहेत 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 ना. चॉईस तुम्हाला आहे, आम्हाला कुठे?
जो काही वाद घालायचा तुझ्या आई बाबांशी घाल.
अरे पण मामा, बाबांनी त्यांना हवं होतं ते केलं ना, मग आता मी करतोय तर काय प्रॉब्लेम आहे? ते सुरुंग पेरलेल्या जमिनीवरून चालणारे सैनिक असतात ना, तसं चालायचं, त्याच स्पॉटवर पाय टाकत. डिग्री, नोकरी, लग्न, संसार या पेन्शन, बस. जरा कुठे इकडे तिकडे पाय पडला की डायरेक्ट स्फोट होणार आहे का?
चिंधड्या उडाल्यानंतर शहाणपणा येऊन उपयोग आहे का चिरंजीव? अपयश ही यशाची पहिली पायरी असते, अगदी बरोबर आहे, पण अधिक अपयश ही यशाची दुसरी पायरी असते का?
तुमचं यश तुमच्या व्यवसायात आहे, याची गुणवत्ता कलेच्या क्षेत्रात आहे. आता याचा एकमेकांना शह देण्याची काही गरज आहे का? मिस्टर नेने, तुमच्या कर्तृत्वाचा सगळा डोंगर याच्या पाठीशी असावा, वाटेत आडवा नसावा.
NakalatSaareGhadale 1 जूनपासून तुमच्या जवळच्या नाट्यगृहात.